नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे मौनी अमावस्या. तर मग आपल्या घरामध्ये पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील किंवा घरामध्ये सतत एखादी व्यक्ती आजारी असेल किंवा लहान मुलं बाळांना नजरबाधा वगैरे होत असेल तर घरामध्ये कोणतेही काम तुम्ही करायला हाती घेतलं आहे पण त्यामध्ये तुम्हाला यश मिळत नाही, जी पण काही इच्छा असेल त्यासाठी मग आपल्याला आजच्या दिवशी काय करायचं आहे की पिंपळाच्या झाडाला काही वस्तू अर्पण करायच्या आहेत, ज्यामुळे काय होईल की आपल्या घरातील इडापिडा नजरबाधा दूर होते, पैशाच्या अडचणी दूर होतात. त्यामुळे मग हा उपाय जो आहे तर हा उपाय अमावस्येच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. आता प्रत्येक वेळेस काय होतं की संकटे येणारच नाही हे तर हो आपण करू शकत नाही, पण त्या संकटाचा वेग आपण सेवा उपाय करून तो कमी तरी करू शकतो. त्यामुळे मग आजच्या दिवशी जे आपण काही सेवा उपाय करायचे आहेत ते आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता दरवेळेस काय होतं की अमावस्या असेल त्यावेळेस मग प्रत्येक महिलांना सेवा उपाय करणं शक्य होत नाही. आता ज्या महिलांना मासिक धर्म नसेल त्याच महिलांना मग हा उपाय आणि सेवा करता येईल. ज्या महिलांना मासिक धर्म आहे त्या महिलांना मग करता येणार नाही, त्यावेळेस मग घरातील इतर व्यक्तींनी केला तरी पण चालेल. तर सकाळी लवकर उठल्यानंतर काय करायचं आहे, अगोदर घरामध्ये सगळीकडे ग गोमूत्र टाकून पाण्यामध्ये पाणी शिंपडायचं आहे, म्हणजे घर पूर्ण पवित्र करून घ्यायचं आहे. आणि ज्यावेळेस घरातील व्यक्ती आंघोळ करत असतील तर त्या प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचं आहे अमावस्या असल्यामुळे. कारण काय होतं की अमावस्या असल्यानंतर पितरांचा वास असतो, त्यामुळे घरातील व्यक्ती सतत आजारी असेल किंवा एखाद्या व्यक्तीला सतत चिडचिडेपणा होत असेल, जे पण काय असेल त्यासाठी मग काळे तीळ टाकून स्नान करण्यासाठी ते पाणी दिल्यामुळे काय होतं की मग त्या व्यक्तीचा चिडचिडेपणा दूर होतो, आजारी असेल तर आजार पण बरं होण्यास मदत होते. यामुळे मग आजच्या दिवशी आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून मग आंघोळ करायची आहे. आणि मग पिंपळाच्या झाडाला ज्या वस्तू अर्पण करायच्या आहेत तर त्या कधी करायच्या आहेत अर्पण. आता अमावस्येच्या दिवशी काय करतात की पितरांचे तर्पण करतात, पिंडदान करतात, श्राद्ध. त्याचप्रमाणे मग आजच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाचा दिवस मानला जातात, त्यामुळे मग आजच्या दिवशी ह्या ज्या सेवा आहेत किंवा तर्पण वगैरे आहे, पिंडदान, ते करण्याला सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. आता आपल्या घरामध्ये सतत दुःख, दारिद्र्य, संकटे दूर कर होण्यासाठी काही सेवा उपाय केले तरच आपण मग आपल्या घरातील अडचणी म्हणा कोणत्याही समस्या दूर होतात. तर मग सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, आंब्याच्या पानांचं आपल्याला तोरण लावायचं आहे दरवाजाला. उंबरट्यावरती हळदीचं लेपन बांध करायचं आहे. हळदीचं लेपन केल्यानंतर स्वास्तिक काढायचं आहे कुंकवाने. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे की आजच्या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची पूजा वगैरे करायची आहे. आणि मग सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे पिंपळाच्या झाडामध्ये भगवान श्रीकृष्णाचा वास असतो, त्यामुळे मग आपल्याला भगवान श्रीकृष्णाची पण आजच्या दिवशी पूजा करायची आहे. आणि घरात ज्यावेळेस अमावस्या पौर्णिमा असेल त्यावेळेस आपण देव उजळून घेतो, त्याचप्रमाणे देव उजळून घ्यायचे आहेत. आणि मग देवांचे वस्त्र वगैरे बदलायचे आहेत आणि देवांना अभिषेक करून मग देव देवपूजा करून घ्यायची आहे. आता भगवान विष्णूंचा वास असतो पिंपळाच्या झाडामध्ये आणि माता लक्ष्मीचाही पिंपळाच्या झाडामध्ये वास असतो. तर दिवसभरातून हा उपाय तुम्ही कधीही करू शकतात, पण सायंकाळी उपाय केल्याने प्रभावी ठरतो. तर एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, ज्यावेळेस तुमच्या जवळपास पिंपळाचं झाड असेल तर तिथे जायचं आहे किंवा लांब असेल तर तुम्ही लवकर गेलात तरी चालेल. एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये काय करायचं आहे, थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि थोडीशी साखर टाकायची आहे. आणि मग हे तांब्या घेऊन मग तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. त्या अगोदर काय करायचं आहे, एक चौमुखी दिवा बनवून घेऊन जायचा आहे घरूनच, म्हणजे कणकेचा दिवा बनवायचा आहे. त्यात मीठ न टाकता थोडीशी हळद टाकून मग आपल्याला तो दिवा बनवायचा आहे. आणि तिथे गेल्यानंतर सगळ्यात अगोदर काय करायचं आहे की दिव्यामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि मग दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि तुम्ही जे पाणी घेऊन गेला आहात तांब्या भरून ते पाणी मग पिंपळाच्या झाडाच्या खोडावरती अर्पण करायचं आहे. आणि मग ओम पितृदेवताय नमः असा अकरा वेळा मंत्र म्हणायचा आहे आणि दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा लावून दिव्याची पूजा करायची आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, जे सप्तधान्य आहे सप्तधान्य अर्पण करायचे आहे आपल्याला. आता घरामध्ये सतत एखादी व्यक्ती आजारी असेल, पैशाच्या अडचणी असतील किंवा जे पण काय असेल समस्या, त्यासाठी काय करायचं आहे, सप्तधान्य घ्यायचे. आता सप्तधान्य म्हणजे काय काय घ्यायचं आहे, गहू, तांदूळ, ज्वारी यापैकी तुम्ही सप्तधान्य घेऊ शकता. तर घरामध्ये जर नजरबाधा असेल किंवा मुलांची अभ्यासात प्रगती होत नाही तर मग त्यावेळेस काय करायचं आहे, हे सप्तधान्य मग घ्यायचं आहे आणि मग ते सप्तधान्य घेतल्यानंतर घरातील व्यक्तीवरून सात वेळा उतरवायचं आहे. प्रत्येक व्यक्तीवरून सात वेळा उतरवायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, घराच्या बाहेर यायचं आहे. घराच्या बाहेर आल्यानंतर घरावरून पण आपल्याला सात वेळा उतरवायचं आहे आणि म्हणायचं आहे की ज्या पण काय आपल्या अडचणी आहेत त्या अडचणी दूर होऊ द्या, संकटे दूर होऊ द्या, आपली जी पण काही इच्छा आहे ती इच्छा मग पिंपळाच्या झाडाला सांगायची आहे. म्हणजे हे सप्तधान्याचा जो उपाय आहे तर तो अगोदरच करून घरून घेऊन जायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही तांब्या भरून पाणी घेऊन जाणार असाल, एक दिवा बनवून घेऊन जाणार असाल, त्याच वेळेस मग सप्तधान्य पण घरावरून मला घरातून प्रत्येक व्यक्तीवरून उतरवून घेऊन जायचं आहे. आणि तिथे गेल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही दिवा वगैरे लावाल, पाणी वगैरे अर्पण कराल, त्यानंतर मग सप्तधान्याचं काय करायचं आहे, तिथे जायचं आहे आणि डोकं टेकून तुमची जी पण काही इच्छा असेल ती म्हणजे पिंपळाच्या झाडाच्या खोडावरती डोकं टेकवायचं आहे आणि तुमची जी पण काही इच्छा आहे ती सांगायचं आहे. आणि सप्तधान्य काय करायचं आहे, पिंपळाच्या झाडाच्या खाली थोडासा खड्डा करून मग तुम्ही तिथे पुरू शकता. आणि नंतर काय करायचं आहे की अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत पिंपळाच्या झाडाला. आणि प्रदक्षिणा घालत असताना काय म्हणायचं आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. कारण पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो, म्हणून मग आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर थोडा वेळ तिथे बसायचं आहे.
तिथे बसल्यानंतर मग घरी यायचं आहे. घरी येत असताना मध्येच रस्त्यामध्ये कुठेही न थांबता सरळ घरी यायचं आहे. आणि ज्यावेळेस यावेळेस काय होतं की आपण ज्यावेळेस एखादी सेवा किंवा उपाय वगैरे करत असेल त्यावेळेस मध्येच रस्त्यामध्ये थांबल्यामुळे आपली जी पण काही सेवा आहे, उपाय आहे ते फलदायी ठरत नाही. त्यामुळे मग रस्त्यामध्ये न थांबता सरळ घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर आपले हातपाय वगैरे धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपली जी पण काय कामं असतील ती कामं मग करायची आहेत. आणि संध्याकाळी काय करायचं आहे आपल्याला, ज्यावेळेस आपण दिवाबत्ती करतो त्यावेळेस आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. कारण अमावस्येच्या दिवशी पितरांचा वास असतो, म्हणून मग आपल्याला पितरांसाठी एक दिवा लावायचा आहे. आता हा दिवा मग तुम्ही तुमच्या घरामध्ये तुमच्या पितरांचा फोटो असेल तर त्या फोटो पुढे पण लावू शकता. फोटो नसेल तर तुम्ही देवघराच्या जवळपास पण तुम्ही हा दिवा लावू शकता. ज्यावेळेस दिवा लावणार असेल त्यावेळेस काय करायचं आहे, फक्त दिव्याचं तोंड मग दक्षिणेला करायचं आहे. कारण की दक्षिण दिशेला आपल्या पितरांचा वास असतो, त्यामुळे मग दक्षिण दिशेकडे तोंड करून दिवा लावायचा आहे. आणि दिवा लावल्यानंतर दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि मग तुमच्या पितरांचं स्मरण करायचं आहे. ओम पितृदेवताय नमः असा मंत्र म्हणायचा आहे किंवा मग तुम्हाला तुमच्या पितरांचं नाव माहिती असेल तर तुम्ही मग पितरांचं नाव घेऊन म्हण स्मरण करू शकता. आणि मग त्यानंतर तुमच्याकडून काही चुका वगैरे झाल्या असतील, त्यांची सेवा होत नसेल तर त्याबद्दल माफी मागायची आहे. जे पण काय असेल त्याबद्दल सांगायचं आहे आणि मग आमच्या तुमच्या घरातील ज्या पण काय अडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि म्हणजेच काय होतं की आपण अमावस्येच्या दिवशी काही सेवा उपाय केल्यामुळे आपल्या घरातील अडचणी दूर होतात, पैशाच्या अडचणी दूर होतात किंवा घरातील आजारी व्यक्तीचं आजार पण बरं होतं किंवा लहान मुलांना नजरबाधा वगैरे होत असेल तर त्या पण दूर होण्यास मदत होते. त्यामुळे मग आजच्या दिवशी ह्याच हा जो उपाय आहे तर आवर्जून करायचा आहे. तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये ओम पितृदेवताय नमः हे लिहायला विसरू नका किंवा श्री स्वामी समर्थ हे लिहायला विसरू नका. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.